मनापासून सहर्ष स्वागत करतो, स्वागत करतो. तर या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. ओके, तर तुम्ही आलात, मला वाटतं अजून थांबाल थोडा वेळ, पण तो धन्यवाद एवढा वेळ दिलात आपण या कार्यक्रमाला. तर आजच्या कार्यक्रमाची सुरुवात या वहिनींपासून आपण करतोय. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
सुनीता प्रशांत जाधव.
मला पाठ आहे पण विचारावं लागतं, प्रोसेस आहे आमची. ओके, एकदा टाळ्या वाजवतात वहिनींसाठी. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले तर वहिनींकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. घ्या, मी लाजल्या बिजल्या म्हणणारच नाही, आता पाठ झाले. हा, येतंय का मी सांगू तुम्हाला? नसेल तर आमच्याकडे दोन का नंबर उखाणे शिकवत जावं बरं एकमेकांना, सगळ्यांना आलेल्या माणसांना मागं राहून. हा,
वाकड्या तिकड्या बाबळीला हिरवागार पाला.
पावसाळ्याचे दिवस आहे म्हणून हिरवा पाला आलाय. हा, उन्हाळा चालला की वाळून जाईल. पुढे
वाकड्या तिकड्या बाबळीला हिरवागार पाला, प्रशांतचं नाव घेते बुक्की टिंगुल भावा.
S Q R Q Z Q ते यमक नाही जुळलं, पण तुम्ही ओळखीचे आहेत म्हणून डिस्काउंट दिला तुम्हाला. काय बघा आपल्याला आपण कशाला उगाच. येस वहिनी, टेन्शन मध्ये आलेत का? नाही ना? बोला, नाव तुमचं?
पुष्पा नेताजी सुरवसे.
पुष्पा.
नेताजी सुरवसे.
मैं झुकूंगा नाही साला म्हणजे तर मी नाव सांगितलं असतं तुमचं. हा, पुढे.
आकाशातून सुटला वारा.
आकाशातून नाही सुटला, हे कोण सोडायला, हे तर खडकून माघारी चाललाय. हा, आकाशातून सुटला वारा. हा, पुन्हा पडल्या गारा.
आकाशातून सुटला वारा, लाह्याचा चुरा चुरा, नेताजी माझ्या मंगळसूत्राचा हिरा.
क्या बात है, धन्यवाद. या ते सह्याद्री त्याला काम करू दे ना. हो, हा, ते बोलू नका. हा,
नंदिनी विनोद कुमार राठौड़.
नंदिनी विनोद कुमार राठौड़. यस राठौड़ जी, जो मैं बोलता हूं मैं वो करता हूं.
ठीक है, जो मैं बोलता हूँ.
अरे उखाणा घ्यायचा आहे. ते रावडी राठोड मधला डायलॉग आहे, तो यांना सांगितलं, त्यांनी तेच मारायला लागल्या. हा बोला. उखाणा ए उखाण्याला वहिनी, उखाणे को हिंदी में काय बोलते?
नहीं, मुझे नहीं पता.
वहिनी तुम्हाला?
मला त्यांनी विचारलं बरोबर.
वहिनी हा, उखाण्याला काय म्हणतात? हम्म हा, उखाण्याला काय? तिकडे पडू नका बरं का, कार्यक्रम सुरू माणसाला तिकडे दवाखान्यात न्यावं लागेल तुम्हाला. जाईल मी माणूस. हा, उखाणा.
नाम ले आदमी का, आदमी का नाम,
हा, अरे ओ सांबा, कितने आदमी थे? अरे आदमी का नाम नहीं लेने का, बाय के लेने का.
पती का, पती का,
पत्ती का चाय पत्ती का ब्रेड पत्ती? कुठली पत्ती?
घरची पत्ती.
क्रांतीचा अहो नवऱ्या नवऱ्याचं नाव म्हणा ना उखाण्यात.
हस्बैंड का नाम ले लो.
विनोद कुमार राठौड़.
उखाणे मी सांगू ना.
मुझे नहीं आता है.
तो शा ते हा काय शायरी शायरी म्हणतात का? तो शायर है
ठीक है, अ, ये मेरे हस्बैंड के लिए. तो उनको देखा तो ऐसा लगा,
तुझे देखा तो ये ऐसा लगा,
बुला दिया ना आपने.
भुला दिया है तूने.
उनको देखा तो ऐसा लगा कि हो सकता है एक इंसान भी पूरी दुनिया हो सकता है. नाम तो बोल दिया ना मैंने.
बरं मी शिकवतो. मैं आगे आगे बोलता है, तुम मागा मागा बोलो. आणि उखाणा हाँ पीछे पीछे बोलो, मैं आगे आगे बोलता है. हाँ काय समज. सुटकेस में सुटकेस
सूटकेस में सूटकेस,
माहेर को जाने का है. माहेर का काय म्हणतात इंग्रजीत?
मायके.
मायके. हाँ मायके जाएंगे, मायके आके मग जाने का है. हाँ सुटकेस में सुटकेस,
सूटकेस में सूटकेस,
सुटकेस में आईना,
सूटकेस में आईना,
हमारे उनका कहना.
हमारे उनका,
उनका म्हणजे नवरे का नाव, नवरे का नाव भी मैच घेने का आणि लगन तुम करने का, भारीच है. हाँ हमारे उनका कहना,
हमारे विनोद का कहना,
हरदम फैशन में रहना,
हरदम फैशन में रहे.
इसको उखाना बोलते. हाँ यस यस या जी. तो राजा तू जरा सरक ना, वाजवणार काय बघावं. हा त्याला बी डिस्टर्ब होते बघितल्यावर. हा
काजल नितेश माने.
तुमचं नाव काजल आहे, कुणी ठेवलंय?
मला काय
तुम्ही नव्हता का नाव ठेवताना?
नाव ठेवते वेळेस होते, पण मला कसं माहिती की आईने ठेवले का पप्पाने ठेवले.
तुम्ही तुमचंच नाव ठेवलं मग तुम्ही नव्हते का? मग होते ना, तर तुम्ही लहान होते का?
होते पण लहान होते.
बरं बरं बरं. मग मोठ्या माणसाला विचारायचं ना काय नाव ठेवलंय आणि कुणी ठेवलंय? हा कुणी ठेवलंय मग तेच विचारलं का शर्ट ठेवलं का?
ठेवले की काजल मम्मीने आणि पप्पाने.
हा पुढे पुढे नाही शिव्या द्या दोन तीन मला.
उखाणा.
बिचारी सरळ म्हणते काय पुढे उखाणा का? हा
गळ्यात घातले मंगळसूत्र, कपाळी लावले कुंकू आणि घातली साडी. नितेशने माझी जोडी लय भारी.
लय भारी जोडी असू. जी हा नाव वहिनी चष्मा तुमचा हॅरी पॉटर सारखा दिसतोय, भारी आहे पण छान दिसतोय. आपको समझा मैं कैसा है इनको
उनका चश्मा हैरी पॉटर जैसे दिखता.
दिखता है ना?
हाँ.
मयुरी विकास शेट्टी.
यस मी क्रांती नाना मळेगावकर, ते प्रकाश गवळी. येस उखाणा तर उलाला उलाला उलाला. हा अ, बिखरी बिखरी जुल्फे.
अ, एक मोती.
एक मोती, हा पुढे दुसरा, तर दोन ज्योती आहेत. ओके, एक मोती आहे, दोन ज्योती आहे. पुढे
विकास यांचे नाव घेते, मी त्यांची सौभाग्यवती.
वा, धन्यवाद. छान जमवलं. काय करता आपण?
मी सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे.
वा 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 वा, चांगलं आहे. कळलं का काय म्हणले त्या?
हो, सॉफ्टवेअर डेव्हलपर.
म्हणजे काय? तुम्ही मला ह्याचं उत्तर द्या, मी पैठणी तुम्हाला देतो. म्हणजे काय सांगा ना. किती वाजले सांगा बरं, किती वाजले? चालू तुम्ही किती वाजले?
नऊ पाच.
ह्यात नाही हो, ह्यात विचारते मी. हा बरं, ते सॉफ्टवेअर डेव्हलप म्हणजे घरी गेलो चेक करा. हा बोला, नाव?
प्रियंका अमोल बळी.
प्रियंका अमोल.
बळी.
बरं, पुढे? जंगली रमी ते आव ना महाराज असं म्हणलं तरी चालेल. हा,
भाजी भाजी मेथीची,
करपून गेली. हा पुढं?
अमोलराव माझ्या तुझीची.
धन्यवाद.
कार्यक्रमात
आनंदाच्या कार्यक्रमात नवीन पोपट. हा हा पुढे?
महिलांची गर्दी. दिनेश पाटलांचं नाव घेऊन सांगते, आले ना क्रांती नाना ऐका.
काय प्रॉब्लेम आहे काय समज? पहिल्यापासून या बरं. हा, महिलांच्या कार्यक्रमात ते बी विसरून गेलं. अवघड आहे बाबा. हा बोला. ए फक्त लक्ष इकडे द्या रे, थोडंसं टायमिंगला पंच काढू द्या. हा,
संगीता रामदास काळे.
बा काही धमकी देताव का? हा
बाई, असं काय करता हो?
बाई, काय हा प्रकार? हा
हा, हिरव्या हिरव्या वाटाण्याला खोबरं घालते किसून किसून. रामदासराव तुम्ही घ्या भांडी घासून, मी पातेलं खाते चाटून पुसून.
वा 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 वा, भारी हो बिचारी. हा वा वा. वहिनी इंस्टाग्रामला आहेत का? आहे ना? घरी गेले गेले रील बनवा. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसतोय छान राया फोटो माझा काढ.
सीमा दत्तात्रय वराट.
किती वेळ गेला तयार व्हायला? हा नाही हो बिचारी, जरा वेगळं करून आलं पाहिजे. हा, नाव काय म्हटलं? सीमा.
सीमा दत्तात्रय वराट.
बर, पुढे? त्यांच्याकडे काय बघायला लागले? अरे हा
चांदीच्या ताटात हळदी कुंकाच्या राशी,
टिंब टिंबांचं नाव घेते.
दत्तात्रयचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा, तुमच्यावर का बँकेचं कर्ज आहे का? हा बाबा, एवढं का टेन्शन घेतलंय? पुढे हा
माया नरेश शिंदे.
माया नरेश शिंदे. पुढे
गणेश ही गणपती, विद्या ही सरस्वती, नरेश ही माझी खरी संपत्ती.
वा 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 वा. या, काय नाव आपलं?
पूजा तुकाराम सावकर.
बर, पुढे वहिनी एकदा असं करा ना, कसं असं. तुम्हाला माहिती आहे का? बघा, हे सिंगल खाली आलं ना, हे असं ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेली असते का आणि ज्यांनी ॲब्रो केलं ना, ते दिवसभर तोंडाने नाही बोलत, ते असेच बोलतात. त्यातले सिंगल आहे. तुम्ही थोडं असं या ना, ते वाजवणाऱ्याला दिसू द्या हो, ते माझ्याकडे बघून वाजवते. हा
औदुंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, तुकाराम पाटलाला जन्म देणारी धन्य ती माऊली.
या, बोला.
प्रियांका अतुल कपाट.
गपाट का कपाट?
कपाट.
गपाट. हा, पुढं कपाट. हा, पुढे
झुंझुन जाते खिडकीतून पाहते, खिडकीला तीन तारा, अर्पिताला मोती बारा. तिकडून आले व्यापारी, त्याने दिलं सुपारी, सुपारी घेते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पा हंडा घेते पाण्याला, वाड्यात वाडे सात वाडे.
चला चहा पिऊन येऊ आपण. त्यांचं होईपर्यंत काऊपासून केशव माधव श्रीधर बदल.
तिकडून आला व्यापारी, त्याने दिले सुपारी, सुपारी देते वाड्याला, हंडा घेते पाण्याला, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्याला सात दारे, सात दाराला सात कुलपे, सात दाराला सात किल्ल्या. अं, अधघरात मधघर, मधघरात पलंग, पलंगावर उशी, उशीवर गादी, गादीवर ताट, ताटात वाटी, वाटीत सा खडी खडी साखरेची खडे, घेते मी सौभाग्याच्या चुडी. सौभाग्याची चुडी घेताना झाली खटपट, बसायला घेतली फटफट. तिकडून <laughs> बसायला घेतली फटफट. पहिल्यांदा गेली शिराळा, शिराळा विकतो चुना. <laughs> बघताय
तुम्ही किती फास्ट म्हणायला लागला हो, नाही का? चलो हडपसर स्वारगेट, हडपसर स्वारगेट, हडपसर स्वारगेट, स्टेशन पुणे स्टेशन विश्रांतवाडी आलं. बघत राहा, ते चुना आलं, चुना भेटू पुन्हा. हा,
नका घेऊ. हा, शिराळा विकतो चुना. अं, दाखवले स्टेशन पुन्हा, स्टेशन पुण्याची काय सर, दाखवले मुंबई शहर, मुंबई शहरात मिळतात, मुंबई शहरा शहरात मिळतात मासिके. दाखवले नाशिक, नाशिक शहरात मिळतात फुलांच्या विण्या. दाखवले अजिंठ्याच्या लेण्या, अजिंठ्याच्या लेण्या फिरताना रुपये लागतात पाच. दाखवले विरोळीचा कैलास, विरोळीच्या कैलासात केला उपवास, त्याला केली भगर. दाखवले अहमदनगर, अहमदनगर अहमदनगरात बांधला हर्षी, दाखवली बार्शी, दा बार्शीत करून विमान त्याने धरला सूर. दाखवले कोल्हापूर, कोल्हापूर मंदिराला सोने नाही झालं झालं कोल्हापूर, कोल्हापूर मंदिराला, अं, कोल्हापूर मंदिराला महालक्ष्मीचं मंदिर, महालक्ष्मी मंदिराला सोन्याचा कळस. अतुल रावांचं नाव घ्यायला मला बिलकुल नाही आळस.
बिचाऱ्याने पंचवीस जणी एकटीनेच घेतलं. कलर टीव्ही तुमचा बाबा तोच करंट मध्ये दिसायला लागलाय. बाळ पडल. एक नंबर जिंकलं जिंकलं. यांना माझ्याकडून शुभेच्छा मनापासून. मी सरळ मी सरळ करून ठेवलं, तुम्हाला काय वाटलं? ए, या. मी आपलं सरळ करत होतो, पण छान उखाणा घेतला वहिनी बरं का. शिक्षण किती झालंय?
B S C first year.
बरं बरं बरं. मी हे पाठ करण्यापेक्षा अभ्यास करून नोकरी लागायचं होतं ना.
कितीला शिकवलंच नाही.
हो शिकवा की. कुठल्या बाबेला तुम्ही बी फेऱ्या मारल्या, एवढी भारी बायको मिळेल तुम्हाला. हो हा ना, बिचारे सगळं पाठ करून आले. जी बोला.
स्नेहल गणेश दिवाण.
हा दिवाण. पुढे झालाय मग अशी सावली.
औदुंबराच्या झाडा काय माझं
कसं काय बरं दुसरं असं तुमचं झाड तर तीच आहे की दत्तच आहे आमचं, माझ्या सावलीवर बसलाय आमचा दत्ता तेव्हा तिकडं. हा
दत्ताच्या
दत्ताच्या झाडाखाली. हा
औदुंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, गणेशरावांचं नाव घेते, रेखा ही त्यांची माऊली.
बरं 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 जी बोला.
आम्रपाली प्रशांत गायकवाड.
हा पुढे.
गवताला इंग्लिशमध्ये म्हणतात ग्रास.
आणि वाळलेलं गवत असलं तर?
ग्रासच.
आणि वाळलेलं ग्रास म्हणायचं कसं मग? गवत वलं आणि वाळलेलं. हा
गवताला इंग्लिशमध्ये म्हणतात ग्रास. प्रशांत राजांचं नाव घेते, Home Minister home.
तरी लय दिला त्रास.
हाच.
या ना पुढे. काय नाव आहे तुमचं?
अश्विनी रामेश्वर वाघमारे.
बर पुढं कुठं आला? <laughs> बर हा हा पुढं तुम्ही इकडे सांगा. असं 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 स्टेरिंग असं फिरवा. हा समोर बघा. हा काय नाव आहे?
अश्विनी रामेश्वर वाघमारे. बागेत भाजी मेथी.
नका मला दुसरं काही पण घ्या, ते सोडून कुठलं पण घ्या. <laughs> बिचारीने कुणाचं वाटलं केलं काय माहिती. या मी शिकवतो इकडे एकदा. हा वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
चिखलाची नाही, वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
हा त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्यात खोबरं घातलं किसून किसून.
आमचे हे गेले होते रुसून.
आमचे
हे माझे नवऱ्याचं नाव घ्या की. हा आमचे हे गेले रुसून,
रवी गेले रुसून.
कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. या जी काय म्हणता?
श्रद्धा नागेश कुटे.
कुठे आडनाव आहे का कुठे? बरं मला ऐकू आलं श्रद्धा नागेश कुठे आहे. हा पुढे.
विठ्ठलाच्या मंदिरात भक्तांची दाटी, नागेश पाटलाचं नाव घेते स्पेशल तुमच्यासाठी.
धन्यवाद जी. अब अरे वाह, दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद.
Nirma detergent powder एक बार इस्तेमाल करो बार बार.
कविता निलेश गाडवे.
गाडवे, बर, कुठनं आलात?
मांजरी.
बर, हे बाकीचे आताच अमेरिकेहून आले का? मांजरीचाच कार्यक्रम आहे. मांजरीत कुठनं आलात? हम्म, बरोबर. हा,
सासूबाई आहे प्रेमळ, दीर माझे हौशी.
यात भांडणं कुणा संग होतात? नाही, बरं, राहू द्या. हा,
सासूबाई आहे प्रेमळ, दीर माझ्या हौशी. निलेश रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद.